पी एम नोट्स हे प्राप्त झालेले आहेत हा त्याचा निष्कर्ष आहे जो सर एव्हिडन्स आहे हॅन्ड रायटिंग एक्सपर्ट जे आहे त्यांच्याकडे अहवाल मागवण्यात आला पण त्याला थोडा वेळ लागू शकतो आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या कायम रिपोर्ट आलेला आहे प्रथम दर्शन काय नेमकं समोर आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तपासामध्ये काय काय प्रगती आहे नाही याच्यामध्ये जो आत्महत्येचा गुण आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये पी एम नोट्स हे प्राप्त झालेले आहेत ऍस्पेक्शिया टू टू हँगिंग हा त्यात निष्कर्ष आहे जो सरकमशल एव्हिडन्सशी मिळता आहे आज एक आरोपी प्रशांत बनकर याची पोलीस कस्टडी रिमांड पहिली दिलेली संपते आणि आज त्याला पुन्हा आम्ही कोर्टामध्ये प्रोड्यूस करणार आहोत आणि पुन्हा वाढीव पोलीस कस्टडी रिमांडची मागणी करणार आहोत सर हँडरायटिंग अहवाल अजून प्राप्त नाही है। काय नाही बाबतीचा अहवाल अजूनही प्राप्त नाही त्याच्या संदर्भाने तो हँड एक्सपर्ट जे सीआरडीचे आहेत यांच्याकडे अहवाल मागवण्यात आलाय पण त्याला थोडा वेळ लागू शकतो बदलण्याने बदलण्याचे मोबाईल त्यांना तो मिळून आलेला नाही असं काय आहे कारण तशी माहिती आम्हाला इनपुट मिळत आहे तपासात बदलण्याचा मोबाईल मिळवणे हे एक तपासाचं मुख्य उद्देश आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका